नमस्कार बे पोट्टो, महापारेषणची लाईनमॅन पदासाठी जे भरती होती ते भरती आता आटोपली, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं, सर्व झालं. पण एक दोन पोट्ट्यानं मला फोन केले. एका जरी पोट्ट्यावर अन्याय झाला तरी कराया मास्तर उभा राहीन त्या पोट्ट्याच्या मागं. पोट्ट्याचा फोन आला, सर भरती झाली, माझ्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं, माझ्या रँक खूप चांगला आहे, पण साऱ्या पोट्ट्याले झोन दिले आणि आम्ही काही असे दोनशे पोट्टे आहे ज्याले अजूनही रँक आमचा चांगला असून आम्हाला झोन दिलं नाही, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये आम्ही रिजेक्ट झालो नाही, आम्हाला झोन काऊन नाही दिला. तर शासनाला विनंती आहे का जे असे पोट्टे राहिले, कारण ठीक आहे ए महापारेषण अंतर्गत मोठी भरती होती पंचवीसशे नव्याण्णव जागाची लाईनमॅन पदासाठीची, त्याचं परीक्षा झाली, सर्व झालं, त्याचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये बहात्तर ऑप्शन पोट्टे होते का एकोणऐंशी पोट्टे रिजेक्ट झाले. आणि ज्याले आता नियुक्तीचे आदेश भेटले, ठीक आहे, रँकमधून असे पोट्टे ठीक आहे आहे एकवीसशे बहात्तर, आणि ज्या पोट्ट्याचं सिलेक्शन होऊन अजून नियुक्तीचे आदेश भेटले नाही असे जवळपास पावणे तीनशे पोट्टे आहे. हे जे पोट्टे आहे हे तकतक तकतक वाट पाहून राहिले. आता होल्डवर ठेवण्यात आलेला विद्यार्थी आहे विनय खेरडे, एक हजार एक्क्याऐंशी रँक आहे, त्याचा स्कोअर आहे त्र्याहत्तर पॉईंट सत्तावीस, ओबीसी कॅटेगरी आहे, त्याचं सिलेक्शन ठीक आहे जनरलमधून झालं आहे, पण अजूनही त्याला जॉईनिंग दिलं नाही. पण वैभव पुरुषोत्तम गुल्हाने <coughs> एक हजार ब्याऐंशी नंबर आहे, त्याला त्र्याहत्तर पॉईंट सव्वीस मार्क आहे, ठीक आहे, ओबीसीमधून ठीक आहे जनरल कोट्यातून सिलेक्ट झाला, त्याला संभाजीनगर झोन मिळाला. भाऊसाहेब सोमनाथ अभंग याले त्र्याहत्तर पॉईंट चोवीस म्हणजे याच्यापेक्षा कमी मार्क आहे, पण याची या पोट्ट्याले जॉईनिंग लेटर गेला आहे, नाशिक झोन मिळाला. चेतन पाटील याले बहात्तर पॉईंट सतरा या पोट्ट्यापेक्षा कमी मार्क आहे म्हणते, ठीक आहे, आणि याले बाराशे तीन रँक आहे, याले नाशिक झोन मिळाला, ठीक आहे. त्याच्यानंतर ठीक आहे विपुल दत्ताराम राघव याले बहात्तर पॉईंट नऊ, ठीक आहे, बहात्तर पॉईंट नऊ मार्क आहे, कराड झोन मिळाला. तर हे जे पोट्टे आहे यायले झोन मिळाला, यायले झोन मिळाला नाही, असे अनेक पोरं आहे, ठीक आहे. आणि त्या पोट्ट्यानं ठीक आहे त्या पोट्ट्यानं मला ह्या काही पी डी एफ पाठवला, बाराशे सत्तावन्न रँक आहे, ठीक आहे, मा बाराशे सत्तावन्न रँक आणि मार्क असून सुद्धा जॉईनिंग भेटली नाही. ह्या कराडचा पोरगा आहे, ठीक आहे, त्याचं का प्रॉब्लेम आहे शासनानं सोडवावे आणि जे दोनशे शहात्तर काही पोट्टे आहे ज्याला जॉईनिंग भेटली नाही त्याला जॉईनिंग द्यावी एवढीच विनंती करतो. कारण तकतक तकतक त्याचे मायबाप बी वाट पाहून राहिले, पोट्टे बी वाट पाहून राहिले का आता भेटन जॉईनिंग लेटर नंतर भेटन, धीर धरा, भेटन, टेन्शन घेऊ नका पोरं हो, ठीक आहे, लोड नाही घ्यायचं, सिलेक्शन झाला आहे, यादीत नाव आल्यावर त्याच्या बापाले घेणे आहे, त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. फक्त शासनानं कमीत कमी ह्या पोट्ट्याले उत्तरं बरोबर द्या का कशामुळे आम्ही दिलं नाही बा, काय प्रॉब्लेम आहे काय नाही आहे, ठीक आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये प्रॉब्लेम असतात तेव्हा तेव्हाच त्यानं रिजेक्ट केलं असतं. म्हणून शासनाला विनंती करतो, ठीक आहे, आणि ठीक आहे ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यायला विनंती करतो का या थोडीशा भावावर लक्ष द्या, बिचारे ठीक आहे भाचे तुमचे लंगलंग फिरत फिरत आहे, ठीक आहे, तर भाच्याकडे लक्ष द्या आणि भाच्याला जो जॉब मिळाला तो लवकरात लवकर द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.